गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? तर आज की नाही ना दिवसाची सुरुवात अशी झाली होती की खुशी गेली होती स्कूलला निघून आणि मग खुशीचे पप्पा पण गेले होते कामावर, लवकर जायचं होतं म्हणून. मग म्हटलं चला इथे आता कामं पण बाकी होती, ती स्कूलला गेलेली आहे खुशी, तर मग म्हटलं आता चला कपडे पण भिजत घातले होते, तोपर्यंत म्हटलं कपडे भिजतायत तोपर्यंत केसाची केअर करते. तर आता मी आहे ना दर गुरुवारी आहे ना केसांना तेल लावत असते, कारण की मग मला कसं केसांना वॉश वगैरे करायचं असतं, तर मी सहजा कोणत्याही डेला वापरते, पण मग म्हटलं गुरुवारी जास्त करून वापरते. मी ते घरगुती तेल बनवलेलं होतं, जे आपलं नॉर्मल कोकोनट ऑइल राहतं, जे आपलं खोबरेल तेल असतं, त्याच्यामध्ये मेथीदाणे, डबल काय कोरफड, कढीपत्ता आणि कांद्याचा रस वापरून असं मी जे तेल बनवते आणि तेच मी घरातलं तेल वापरते, कारण की केसांसाठी खूप भारी वाटतं मला आणि डोकंही शांत वाटतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यात कापूरसुद्धा ॲड करू शकता. कापूरने कसं डोकं एकदम शांत राहतं. केसांना तेल मस्तपैकी असं लावून घेतलं मी पूर्ण मुळांपर्यंत आणि जे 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 आहेत हेड, आणि मी सहजा घरीच हेअर कट करते. मला हेअर कट, आयब्रो वगैरे आणि फेशियल वगैरे घरच्या घरी जमतो, म्हणून मी माझा स्वतःचाच करते, आयब्रो पण आणि हेअर कटसुद्धा. तर मी आणि मग म्हटलं चला आता इकडे आहे ना मी कपडे धुतले होते, नंतरला केस हे केल्यानंतर तेल लावल्यानंतर मग त्याचनंतर म्हटलं चला आता इथे कपडे ड्राय करण्यासाठी ठेवलं होतं. म्हटलं कपडे जोपर्यंत सुकत आहेत तोपर्यंत म्हटलं घरातली फरशी पुसून घेते, कारण की खुशी स्कूलमधून आल्यानंतर मला दुसरे काही काम करायला सुचत नाही. म्हटलं चला सकाळचा चाय उरलेला होता तोही म्हटलं आता गरम करते आणि पिते, कारण की तो वेस्ट करायचा नसतो चाय. मग म्हटलं चला चाय पिऊन घेते आणि मग म्हणते लागते दुपारच्या जेवणाच्या तयारीला. मग म्हटलं 11:30 वाजले होते, मग काय फ्रीजमध्ये बघितले वांगे दिसले, वांग्याची मग म्हटलं भाजीच बनवून घ्यावं. मग खुशीच्या पप्पाला फोन केला, ते बोलले की ठीक आहे वांग्याची भाजी बनव, मी येईल घरी जेवायला, खुशीला घरी सोडताना मग जेवण करून जाईल. त्यांना पण फार गडबड असते, कामावरून घरी या, छान खुशीला सोडायचं, परत रिटर्न कामावर जायचं. आणि त्याचनंतर मग म्हटलं इथे मसाला करायला घेतला होता, जो आपला नॉर्मल खोबरं, शेंगदाणा, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि कोथिंबीरचा मसाला असतो तो घेतला. आणि त्याचनंतर इथे वांगे पण घेतले मी. आणि मग म्हटलं आता हे मिक्सरमधून मस्त बारीक करून घेते. इथे चांशीची पण खूप मज्जा चालू असते, मला मम्मा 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 करून येत असते जवळ. मग म्हटलं चला आता इथे भाजी करायला घेतली. मसाला झाल्यानंतर थोडंसं मी आता इथे तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी तडतडायला टाकली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर मस्तपैकी जो मसाला होता मी जो केलेला हिरवा, तो त्याच्यात ॲड केला आणि तो ॲड करून मस्तपैकी तळून घेतला, फ्राय केला. फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं त्याच्यात लाल चटणी, आपले जे मसाले असतात नॉर्मल ते टाकायचे घरचे. इथे लाल चटणी संपली होती, मग ती डब्यातून काढली मी. थोडी थोडीच टाकते कारण की आम्हाला तिखट कमी लागतं म्हणून. इथे लाल चटणी, हळद, मीठ, त्याचनंतर गरम मसाला जो आहे काळा गरम मसाला तो वापरते मी, तो टाकला. आणि त्याचनंतर इथे मी कापून ठेवले होते वांगे, मग ते सुद्धा मस्त त्याच्यात टाकले आणि मग पाणी टाकून मी मस्त उकळायला ठेवलं. त्याचनंतर शेवट कोथिंबीर टाकली आणि म्हटलं आता पटकन पटपट पटपट म्हटलं एक साईड भाजी बनते तोपर्यंत म्हटलं इथे भाकरी पण करून घेऊ. इथे चानशीची मज्जा चालू होती, कारण की ती इतका त्रास देते म्हणून तिला आहे ना मला असं गॅसच्या वट्ट्यावर बसून मला स्वयंपाक करावा लागतो, कारण की ती एकटी बसली का मग ती काहीतरी कारनामे करतच असते नक्की घरामध्ये. त्याचनंतर आता तिचं चाललं होतं मम्मी मला घेऊन खेळ. मग आता आपलं माहिती आहे मम्मी लोकांचं कसं असतं की म्हणून आपल्याला काम करतानासुद्धा मुलींना हातात घ्यावं लागतं. मग इथे भाकरी झाली होती, मग आणि इथे भाजी पण होत आली होती. मग म्हटलं चला आता भाकरी एक भाजत आहे तोपर्यंत म्हटलं इथे आहे ना भांडे पण घासून घेते, म्हणजे कसं काम जेवढं लवकर आवडेल तेवढं म्हटलं आपल्याला निवांत बसता येईल, निवांत असं रील्स बिल्स बघता येतील, व्हिडिओज वगैरे यूट्यूबचे वगैरे एडिट करायचे असतात, त्याचनंतर इंस्टाग्रामचे व्हिडिओज वगैरे काढायचे असतात. म्हणून मग म्हटलं चला आता भांडे पण झाले होते, लगेच म्हटलं गॅस वगैरे धुवायला घेते. गॅस वगैरे धुवून घेतल्यानंतर हे जे माझं डेटॉलचं पाणी आहे आणि थोडं फिनेल असतं ते नॉर्मल वासाचं आहे, कारण की कॉक्रोच वगैरे येऊ नये म्हणून. आणि माझं कसं दर शनिवारी का राहीना मी म्हटलं घर स्वच्छ करत असते, क्लीन करते, घर धुवून घेते. आता सहजा थंडी चालू आहे म्हणून मी काय घर क्लीन धुवत नाही, सहजा असं पुसूनच घेते. त्याचनंतर इथे मी डोअरमॅट वगैरे टाकले मस्त किचनच्या इथे वट्ट्याजवळ. आणि मग माझे कामं झाल्यानंतर मी निवांत मोबाईलवर बसले. Thank you.